तीन मे रोजी आंतरराष्ट्रीय अ, बिबट्या दिवस किंवा लेपर्ड डे ज्याला म्हणतो तो साजरा केला जातो. तर त्या संदर्भात आज मुंबईच्या वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय येथे वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन सोसायटीच्या वतीने एक अ, अ, जनजागृतीचा एक उपक्रम इथे आयोजित केला आहे. जंगलात ज्या पद्धतीने अ, एखाद्या वन्यजीवावर अभ्यास केला जातो किंवा कॅमेरा ट्रॅप लावला जातो किंवा रेडिओ कॉलरिंग केलं जातं, तर ते कशा पद्धतीचं केलं जातं, लोकांना याची माहिती मिळावी त्यासाठी डब्ल्यू सी एसने हा संपूर्ण अ, कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे राणीबागेच्या अ, प्रशासनासोबत आ, आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे डिस्प्लेज लावलेले आहेत. तर त्याबद्दल तुम्हाला निकित सुर्वे जे संशोधक आहेत ते अधिक माहिती देतील.
नमस्कार. जसं सांगितलं अभिषेकने, आंतरराष्ट्रीय बिबट दिन हा आपण तीन मेला साजरा करतो आणि आमच्या मनात हेच होतं की आपण जे बिबट्यांवर संशोधन करतो आपल्या मुंबईत ते सामान्य माणसांपर्यंत कसं घेऊन जाता येईल. जसं उदाहरणार्थ इकडे आम्ही हा कॅमेरा लावलाय, तर या कॅमेऱ्यात आम्हाला बिबट्यांचे फोटो कसे येतात, बरं आम्ही त्याच्या सेन्सर मार्फत लोकांना कसे शोधतो हे आम्हाला बघायला येतं, म्हणून हा कॅमेरा लावला. आणि एवढं मजा येते लोकांना बघायला त्याच्यात की त्यांचे फोटो येत आहेत. मग हा खोटा बिबट्या, हा सॉफ्टवेअर बिबट्या आम्ही लावला, त्याच्या गळ्यात हा पट्टा लावलाय. हा असा काही साधारण पट्टा न-, नसून हा जी पी एस कॉलर आहे, म्हणजे जेणेकरून हा आम्ही खरं जेव्हा बिबट्यांना लावतो आम्हाला लक्षात येतं अँटिना आणि सॅटेलाइटच्या मार्फत की बिबटे कुठे जात आहेत, किती लांबवर जातात, किती जवळ येतात. तर असे आम्ही त्यांना लावून त्यांचा अभ्यास करतो. आणि आज झू मध्ये त्याला असं सेटअप करण्याचं कारण हेच की सामान्य लोकांना कळावं की आपण जंगलात ह्या गोष्टी कशा करतो. सो अगदी बाहेर येणार आहे हे नाही येणार आहे हे कधी कधी यात लॅग असतं, पण या जी पी एस कॉलर्समुळे बिबटे कधी कुठे जात आहेत त्याच्यावर आम्हाला लक्ष ठेवता येतं आणि त्याने ते कधी जातात, काय खातात, कुठला परिसर जास्त वापरतात, कुठे लोकांना सतर्क करता येईल, या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा फायदा येतो. असे बरेच इंटरेस्टिंग किस्से आम्हाला मिळालेत, फोटो मिळालेत, व्हिडिओ मिळालेत, त्यापैकी काही इकडे लावले सुद्धा आहेत आम्ही, की आपल्याला माहिती पण नसतं की हा बिबटा असं करत असेल की एखादी भिंत ओलांडतोय, एखादा रस्ता क्रॉस करतोय. खूप इंटरेस्टिंग होऊन जातं, जणू की आपलीच पोरं आहेत ती. म्हणजे आपल्या मुलाने खाल्लं का, किंवा तो झोपला का, किंवा तो पाणी प्यायला कधी गेला, कुठे गेला. सायन्स अँड टेक्नॉलॉजी जेव्हा पण आपण यूज करतो आणि जर एक क्लिअर प्रश्न असेल, जसे आमचे प्रश्न होते की जाणून घेणं बिबटे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान म्हणजेच मुंबईतील जंगलात कसे वावरतात, कुठे जातात, कधी येतात, तर आमचे जे हे क्लिअर प्रश्न होते कसं खातात, कधी मारतात, ह्याच्यावर आम्हाला खूप चांगल्या रीती त्यांच्यावर अभ्यास करता आला. कुठले रस्ते कधी क्रॉस करतात, म्हणजे आमचा एक बिबट्या होता तो घोडबंदर रोड क्रॉस करायचा, ज्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर कुठे लक्ष देऊन कुठे त्यांना सेफ पॅसेज देता येईल हेही करता आलं. हे काम आपण संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात केलं आणि स्पेसिफिकली असे बिबटे जे त्याच्या पेरिफेरीवर फिरत होते, जेणेकरून माणसांबरोबर त्यांचे कसे इंटरॅक्शन होतात हे आम्हाला शिकता येईल. आणि ह्यातली एक गोष्ट की आम्हाला जे लोकांना सांगायचे की बिबट्या हा खूप लाजाळूसा असा घाबरणारा भित्रट प्राणी आहे, आपल्या मनात तो खूप मोठा आहे, पण ॲक्च्युली बिबट्या हा खूप छोटा प्राणी असतो. काही ठिकाणी काही हल्ले करतात, पण त्यासाठी खूप इंटेन्सिव्ह कारणं असतात. सो बिबट्यांना कॉलर लावायला त्यांना बंदिस्त केलं जातं, पिंजऱ्यात पकडलं जातं आणि जे वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी असतात त्यांच्या मदतीने त्यांना इंजेक्शन देऊन भूल घातली जाते. तेव्हा तो संपूर्ण बेशुद्ध होतो, तेव्हा त्यांच्या गळ्यात हे कॉलर लावले जातात आणि तो शुद्धीत आल्यावर त्यांना परत सोडलं जातं. खूप जास्त उपयोग होऊ शकतो, कारण मुंबईसारख्या शहरात जिथे एवढं चांगलं जंगल आहे, ओके, आणि त्यात सगळ्यात जास्त घनतेत बिबटे आहेत, तर ते कुठल्या भागात कसे वावरत आहेत ह्याचा अभ्यास जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर जी पी एस कॉलर्स लावून तो खूप चांगल्या रीते करता येतो.